एक अतिशय धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलंय. एका भटक्या कुत्र्यामुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली. एक भटका कुत्रा तोंडात माणसाचा हात घेऊन फिरताना आढळला. हा कुत्रा किंग जॉर्ज मेडिकल युनिव्हर्सिटी येथे भटकताना दिसला. जेव्हा तो चौकात आला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. लखनौमधील ही घटना असून KGMU रुग्णालयातील कर्मचाऱ्यांचा हलगर्जीपणा आणि निष्काळजीपणावर प्रश्न आणणारी ही घटना आहे. संपूर्ण लखनौमध्ये यामुळे खळबळ उडाली आहे. कुत्र्याच्या तोंडात मानवी हात पाहून लोक दूर पळू लागले, तर काहींनी कुत्र्याचा फोटो काढायला सुरुवात केली. मात्र तरीही तिथे असणाऱ्या कुणी कर्मचाऱ्यानं पुढे जात त्याच्या तोंडातून हात काढण्याचा प्रयत्न केला नाही. कुत्र्याच्या तोंडात माणसाचा हात पाहून रुग्णालयातील कर्मचारीही हादरून गेले. या कुत्र्याला पहिल्यांदा पाहणारे प्रमोद गुप्ता यांनी लगेचच शेजारी असलेल्या व्यवस्थापनाला याची माहिती दिली. मात्र तिथून काहीही हालचाल करण्यात आला नाही. कोणताही कुत्र्याला सामोरं जाण्यासाठी कोणातही हिंमत नव्हती. व्यवस्थापनानं काहीच पावलं उचलली नाहीत. मग त्यांनीच हिंमत दाखवून कुत्र्याला खाली पाडलं. त्यामुळे तो तिथेच हात सोडून पळून गेला. अर्ध्या तासानंतरही पडलेला हात कुणीच उचलला नाही. त्यानंतर कुत्रा पुन्हा आला आणि हात खाऊ लागला. जेव्हा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला तेव्हा व्यवस्थापनानं पाऊल उचललं आणि कारवाई केली.